पार्टी सुरू असताना किरकोळ कारणातून वाद झाला होता. त्या रागातून रोहन हेरवाडे याच्यावर ओम माने, विनायक पाटीलसह अनोळखी इस्मानं कोयता आणि दगडानं हल्ला केला होता. तसंच वाहनाचं नुकसान केलं होतं. ही घटना 16 सप्टेंबरला रात्री 8:30 वाजता सायबर चौकाजवळ घडली. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर तिघांना अटक करण्यात आली आहे.
Kolhapur आतील सायबर चौकाजवळ पाण्याच्या टाकीजवळ 16 सप्टेंबरला रोहन हेरवाडे, ओम माने, विनायक पाटील, प्रतीक ओतारी, ओंकार गोंदकर हे पार्टी करत होते. त्या दरम्यान रोहन हेरवाडे आणि ओम माने यांच्यात वाद झाला. यावेळी रोहित हेरवाडेनं लोखंडी टॉमीनं ओम माने याच्यावर हल्ला केला होता. त्यावेळी प्रतीक ओतारी, ओंकार गोंदकर यांनी हे भांडण सोडवलं होतं. थोड्या वेळानं रोहन हेरवाडे हा कामानिमित्त बाहेर जाऊन पुन्हा त्या ठिकाणी आला. त्यावेळी ओम माने, विनायक पाटील आणि अनोळखी दोन तरुण दुचाकीवरून तिथं आले आणि त्यांनी लाथाबुक्क्यांनी रोहन हेरवाडेला मारहाण करत कोयता आणि दगडानं त्याच्यावर हल्ला केला. जीवे मारण्याचा प्रयत्न करत चार चाकीवर दगडफेक केली. ही घटना 16 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजता सायबर चौकात घडली होती. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. पोलिसांनी या प्रकरणी ओम माने, राहुल लोकरे, विनायक पाटील या संशयित हल्लेखोरांना अटक केली आहे.